एक ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. निफाड तालुक्यातील उंबरखेड येथे बिबट्याने ऊसतोड कामगारावरती हल्ला केल्याची घटना घडली आहे. उंबरखेड येथील धनंजय गांगुर्डे यांच्या मालकीचे गट क्रमांक चारशे बत्तीस मध्ये आज अठरा डिसेंबर रोजी ऊसतोड चालू असताना बिबट्याने कादवा कारखान्याचे ऊसतोड कर्मचारी संतोष बद्री चव्हाण यांच्यावरती सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास हल्ला केलाय. यामध्ये संतोष चव्हाण यांना मोठी दुखापत झाली आहे. त्यांना तात्काळ रुग्णवाहिकेतून पिंपळगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय आणि या घटनेची माहिती वन विभागाला कळताच बिबट्याला जेरबंद करण्यासाठी चांदवड वनपरिक्षेत्राचे वाल्मिक वर्गन किशोर मोहिते व सर्व रेस्क्यू टीम ही घटनास्थळी दाखल झाली होती. रेस्क्यू टीमने ऊसामध्ये जाऊन बिबट्याची पडताळणी केली असताना त्या ठिकाणाहून बिबट्या हा पसार झाला होता. तसंच अंतिमदर्शी निष्पन्न झाला आणि यावेळेस घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी देखील पाहायला मिळाली आहे. यावेळेस पिंपळगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार सागर राऊत, हवालदार संतोष शिंदे यांनी बंदोबस्त ठेवला होता. तर वन विभागाने तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे. तर जखमी चव्हाण यांना शासनाने मदत करावी असं आवाहन देखील यावेळेस त्यांच्या कुटुंबियांच्या तसंच नागरिकांच्या वतीने करण्यात आलंय. News point Marathi, Pimpalgaon Baswant.
आम्ही दोन माणसं होतो, दोन बिबटा आलं, नव नवरा बायको होतो, नवरा बायको होतो, दोन बिबटू आलं, ते हाताला धरला, ते क- ला- ह्याच्यानं मारून हाकलून दिला. आणि एवढा परिवार केवढा क- कवा पोसायचं?
हात मोडून टाकला म्हणा बिबट्यानं.
मग हातच मोडून टाकला आमचं.
एक मिनिट, आता परत सांगा.